आपला चेहरा जर टॅन झाला की लगेच आपण त्यावर बरेच उपाय शोधतो किंवा मग ट्रीटमेंट करून तो आपला प्रॉब्लेम हा सॉल्व्ह करतो. पण बरेचदा आपण चेहरा आणि इतर त्वचेची काळजी घेताना मात्र आपल्या हाताच्या कोपरांकडे मात्र दुर्लक्ष करत असतो. बहुतेक जणांच्या हाताचं कोपर हे काळे कुट्ट झालेले आपल्याला दिसत असतात. आपल्या संपूर्ण हाताचा किंवा इतर त्वचेचा रंग वेगळा आणि हाताच्या कोपराचा रंग वेगळा असा अनुभव आपण अनेकांनी घेतला असेलच. यामुळे अनेकदा हाताचं कोपर काळे कुट्ट झाले म्हणून काही जणी स्लीवलेस घालणं देखील हळूहळू सोडून देतात. पण आता टेन्शन घेऊ नका, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या या प्रॉब्लेमच्या सोल्युशन बद्दलच बोलणार आहोत. So let's start. आपण जेव्हा लिंबाचा उपयोग करतो तेव्हा त्याचा रस वापरतो आणि त्याची सालं मात्र फेकून देतो. पण खरं तर याच लिंबाच्या सालींमध्ये लपलेला असतो एक नॅचरल skin ब्राईटनिंग गुणधर्म. त्यात सायट्रिक ऍसिड असतं जे डेड skin दूर करून आपल्या त्वचेला अधिक उजळपणा देतं. अगदी असंच काम संत्र्याचं साल सुद्धा करतं. या सालींमध्ये भरपूर अँटीऑक्सिडंट असतात ज्यामुळे आपल्या त्वचेचा रंग हा हळूहळू बदलतो आणि हातावरचे पिगमेंटेशन हे सुद्धा हळूहळू कमी व्हायला मदत होते. तर हा उपाय अगदी सोपा आहे. तुम्हाला काय करायचंय, लिंबाच्या साली घ्या आणि त्या सालींवर थोडीशी साखर टाका. नंतर ही साल कोपऱ्यावर हलक्या हातानं सर्क्युलर मोशन मध्ये चोळा. हा उपाय तुम्ही आठवड्यातून 2 ते 3 वेळा केला तर तुम्हाला नक्की फरक जाणवेल. त्यानंतर ड्रायनेस येऊ नये म्हणून कोपऱ्यावर थोडं खोबरेल तेल लावा जे तुमच्या त्वचेला अधिक स्मूथ ठेवतं. नेक्स्ट म्हणजे कोपरांसाठी पारंपरिक आणि अगदी प्रभावी उपाय तो म्हणजे बेसन किंवा गव्हाचं पीठ, हळद आणि दूध. बेसन नॅचरली skin ला एक्सफोलिएट करून आपली डेड skin काढण्यासाठी अधिक मदत करतं. तर हळदीचे सूज घटवणारे आणि अँटी बॅक्टेरियल गुण काही प्रमाणात पिगमेंटेशन कमी करण्यासाठी सुद्धा फार उपयोगी ठरतात. यासाठी तुम्ही सिम्पली बेसन, एक चिमूटभर हळद आणि थोडं दूध घेऊन पातळ अशी पेस्ट तुमच्या कोपऱ्यांवर लावा. 10 ते 15 मिनिटांनी सर्क्युलर मोशनने चोळून ते धुवून घ्या. एक गोष्ट लक्षात ठेवा, सेन्सिटिव्ह skin असेल तर आधी एका छोट्याशा भागावर पॅच टेस्ट करूनच तुम्ही ही रेमेडी तुमच्या कोपरांवर वापरायला सुरुवात करा. आणि समजा जर तुमचं कोपर हे ड्राय पडले असतील, तुम्ही ड्राय कोपरांवर झटपट आणि सोपा असा युनिक उपाय करू शकता. तो म्हणजे ब्राऊन शुगर आणि ऑलिव्ह ऑइलचा स्क्रब तुम्ही वापरू शकता. ब्राऊन शुगरचे दाणे एक्सफोलिएशन करतात आणि ऑलिव्ह ऑइलमुळे आपली त्वचा ही लगेच ग्लॉसी आणि मॉइश्चराइज होण्यासाठी अधिक प्रमाणात मदत होते. 2 चमचे ब्राऊन शुगर आणि 1 चमचा ऑलिव्ह ऑइल हे एकत्र करून हलक्या हातानं 1 ते 2 मिनिटं चांगली अशी मसाज करा आणि त्यानंतर तुम्ही तुमचे कोपर हे धुवून घ्या. ही पद्धत तुम्ही हफ्त्यातून 2 वेळा करा. विशेषतः जर कोपर हे खूप ड्राय झाले असतील तर ऑलिव्ह ऑइल ऐवजी तुम्ही खोबरेल तेल सुद्धा नक्कीच वापरू शकता. खोबरेल तेलामुळे आपली त्वचा ही खूप मऊ होते, पण काही लोकांना ते जास्त जड वाटू शकतं. त्यानंतर तुम्ही यानंतर थोडासा हलकासा मॉइश्चरायझर सुद्धा नक्की लावू शकता. तर तुमच्या या प्रॉब्लेमसाठी शेवटचा इफेक्टिव्ह उपाय म्हणजे बटाट्याचा रस, जो तुमच्या घरात इझिली तुम्हाला मिळून जाईल. यात तुम्हाला अजून काही इन्ग्रेडियंट ॲड करावे लागतील, ते म्हणजे साखर.
मसूर डाळीचं पीठ, तांदळाचं पीठ, दही आणि लिंबू या सगळ्या गोष्टी छान अशा एकत्र करून त्याची एक पेस्ट तयार करून तुम्हाला तुमच्या कोपरावर लावायची आहे. बटाट्याच्या रसाचे आपल्या स्किनसाठी प्रचंड असे फायदे होतात. यामध्ये असतं पोटॅशियम, व्हिटॅमिन, सल्फर असे अनेक घटक असल्यामुळे आपली skin ही यामुळे उजळ होण्यासाठी प्रचंड मदत होते. हा उपाय तुम्ही एकदा तरी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला याचा लगेचच फरक हा नक्की जाणवेल. तुमचे हात उजळ झालेले, टॅन फ्री झालेले तुम्हाला नक्कीच जाणवतील आणि तुम्ही बिनधास्तपणे यानंतर स्लीवलेस असा ड्रेस घालू शकता. कॅज्युअल असो किंवा मग ट्रेंडी आउटफिट असला तरी ऑकवर्ड न होता बिनधास्त तुम्ही ते आता विअर करू शकता. या रेमेडीज तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला याचे काय रिझल्ट्स मिळत आहेत हे सुद्धा आमच्यासोबत शेअर करायला विसरू नका. आणि याशिवाय अजून कोणकोणत्या नवीन विषयांवर तुम्हाला व्हिडिओ बघायला आवडतील हे सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये नक्की सुचवा आणि Lokmat Sakhiला फेसबुकवर फॉलो आणि यूट्यूबवर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.